वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
मला निघा, तुम्ही बाहेर पडा. अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविना चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. ज्येष्ठांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या जीवनामध्ये चार गोष्टी सहज प्राप्त होतात. विनासायास आयुष्य, विद्या, यश आणि बल या गोष्टीसाठी प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे. पण ज्येष्ठाचं दर्शन घ्या, सहज मिळून जाते, पण त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. रामराया आपल्या आईचं दर्शन घेतात, आईला म्हणतात, आई मी वनवासाला निघालोय. पूजेची थाळी हातातली धडामकन पडली. राघवा, तू अयोध्येच्या राजगादीवर मला बसाय बसलेला पाहायचा आणि तू मला म्हणतोय की वनवासाला निघालो, बाळा माझी थट्टा करतोस का? आई, राम आणि रामाच्या चरित्रामध्ये थट्टा हा शब्द तुला कधीच पाहायला मिळणार नाही आणि हे सत्य आहे. रामचरित्रामध्ये कुठे थट्टा आणि मस्करी आपल्याला पाहायला मिळतच नाही. हा, कृष्ण चरित्रामध्ये खूप पटीत आहे, पण रामचरित्रामध्ये नाही. आई मी वनवासाला जातो. नाही राघवा, मला सोडून वनवासाला जाऊ नको. माझ्या ताईंनो, तुम्ही मातृशक्ती आहात. जगातल्या कुठल्या आईला वाटतं माझ्या लेकरांना वनवासाला जावं? वाटतं का कोणाला आपलं लेकरू वनवासाला जावं? एका स्त्रीसाठी तिच्या लेकरा पलीकडे तिला दुसरं काहीही प्रिय नाहीये, तिचं लेकरू तिला प्रिय असतं. आई म्हणते, राघवा तू वनवासाला जाऊ नको, मला सोडून जाऊ नको. काय अवस्था झाली असेल त्या माई कौशल्याची. नको रे, नको रे, नको रे.